रामकृष्ण हरी. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आज आमचा मुक्काम इंदुरी या गावात आहे आणि आम्ही आता इथून एक 6 वाजता निघणार आहे सकाळी. तर आज आनंदाची बातमी अशी आहे की आज महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं आमच्या दिंडीमध्ये कीर्तन आहे 9 ते 11. तर यांची गेली 25-26 वर्ष मुफ्त सेवा आहे, म्हणजे ते त्या कीर्तनाचे काही पैसे घेत नाही, फ्री सेवा आहे आमच्या दिंडीसाठी. तर खूप मोठं आज भाग्य आहे सगळ्या आमच्या दिंडीवाल्यांचं की एवढ्या मोठ्या महाराजांचं कीर्तन, ते पण फ्री कीर्तन आहे. आज 25-26 वर्ष आले महाराज कोणत्याही प्रकारचं पॉकेट घेत नाही आहे, तर आमच्यासाठी ती मोठी गोष्ट आहे. तर आज जेवढं शूट करता येईल तेवढं मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे कीर्तनाचा, कारण ते शूट करून देत नाही आहे, पण मी महाराजांना रिक्वेस्ट करणार आहे आणि मी स्वतः तिकडे वाजवायला असणार आहे त्या कीर्तनामध्ये. आणि मी पण गेली 20 वर्ष, 20पेक्षा जास्त वर्ष मी त्यांच्या कीर्तनात साथ करतोय तिथे आमच्या पालखीसोबतच. तर आज सगळ्यांना बघायला पण मिळेल कीर्तन. बघूया, आज महाराजांनी रिक्वेस्ट करणार आहे महाराजांना मी, कारण का शूट करून का देत नाही याच्या मागचं कारण असं आहे की महाराजांच्या कीर्तनाचा जो चांगला भाग आहे तो काढून टाकतात आणि जे थोडंसं अपशब्द बोललेले असतात तेच लोक सोशल मीडियासमोर दाखवतात. तर त्याच्यामुळे महाराजांनी सध्या बंद केलेलं आहे, कारण का खूप केसेस वगैरे होतात. तर महाराजांना कीर्तन कमी आणि केसेस हँडल करावं जावं लागतं पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळे महाराजांनी सध्या बंदी केली. बघूया, तरी मी रिक्वेस्ट करणार आहे, जेवढं करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. चला सगळ्यांनी आनंद घ्या कीर्तनाचा आणि वारीचा पण आनंद घ्या. रामकृष्ण हरी. जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग हरी. जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग पांडुरंग. मला पण घे.
जय जय पांडुरंग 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 हरी. जय जय पांडुरंग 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 हरी. जय पांडुरंग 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 हरी. पांडुरंग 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 हरी.
रामकृष्ण हरी माऊली. कामशेत गावातून आत्ताच दिंडीचं प्रस्थान होत आहे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
रामकृष्ण हरी मंडळी, आत्ता ज्या व्यक्तीने जे हात जोडले होते, आत्ता जस्ट मी केलं, तर ते दोघं नवरा बायको विनामूल्य सेवा करतात गरम पाण्याची. सकाळी 2 वाजता उठतात दोघं नवरा बायको आणि वारकऱ्यांची गरम पाण्याची सोय करतात. आणि गेले बरेच वर्ष, मी लहानपणापासून बघतोय त्यांना, बरेच वर्ष ते गरम पाण्याची सेवा देतात ते. तर खूप म्हणजे असं वाटतं की यार, आपण नाही करू शकत, पण एवढी सेवा लोक करतात आहे वारकऱ्यांची. कोणी चहा देतोय सकाळी उठून, कोणी बिस्किटं देतोय, कोणी पाण्याची सोय करतोय. बापरे, खूप भारी वाटतं. देव त्यांना चांगलं उदंड आयुष्य देव त्यांना खरंच. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. गेला अवघा झाला ते आनंद, गेला ते हरी जय विठोबा. बघा माऊली, गरम गरम चहा, बिस्किट. एक हॉटेलवाले आहेत, Shri Swami Samarth Shri Swami hotel snack centre, त्यांनी वारकऱ्यांसाठी चहा आणि बिस्किटची सोय केलेली आहे. तर सर्व वारकरी चहा बिस्किटचा आनंद घेत आहेत. हे बघा, आणि ज्याला दूध पाहिजे त्याच्यासाठी दूध पण आहे इकडे. रामकृष्ण हरी मंडळी, बघा गरम गरम मिसळ पाव. हे बघा, आज यांची सेवा आहे मिसळ पावची. तर बघा कशा प्रकारे गरम गरम मिसळ पाव देतात ते. आणि वारकरी पण कसे शिस्तीमध्ये घेतात बघा, लाईन लावून. इकडे बघा गरम गरम मिसळ बनवण्याचं काम पण चालू आहे इकडे. आणि इकडे गरम गरम चहा पण बघा.
वारकऱ्यांची खूप व्यवस्थित सोय करतात सगळेजण आणि सर्व निस्वार्थ सेवा आहे, बाकी काही नाही आहे. आणि माझे मोठे भाऊ गुरुवर्य परमपूज्य मौनी बाबाजी, ते पण स्वतः दिंडीसोबत चालत असतात. त्यांचा मौन व्रत आहे, जवळजवळ आता 12-13 वर्ष झाली ते बोलत नाही आहेत. सर्व जे असेल तर लिहून देतात ते आणि खूप मोठी तपश्चर्या आहे त्यांची पण. 4 वेळा त्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे त्यांनी. खूप काही सांगू शकतो मी, पण तेवढा माझ्याकडे आता वेळ नाही आहे, कारण का आम्हाला परत इथून लगेच पुढे निघायचं आहे. रामकृष्ण हरी.
धर्म जागो सदैवाचा, देवा पर उपकारी, धर्म जागो सदैवाचा.
माता पिता बंधू भगिनी, कोणी न पापते निर्वाणी, माता पिता बंधू भगिनी, मित्र सजन सखे, दुःखाचे मांडणी, मित्र सजन सखे, एकला मी दुःख भोगे, कुंभ पाट दासवाणी, एकला मी दुःख भोगे. तेथे कोणी सोडावे ना, एक सद्गुरु वाचूनी, एक सद्गुरु वाचूनी, धर्म जागो सदैवाचा. देवा परोपकारी, धर्म जागो सदैवाचा.
हरले माझे हरिले चित्त भात गोत विसर, हरले माझे हरिले चित्त.
रामकृष्ण हरी मंडळी, जे तुम्ही आता विठ्ठल राई रुक्माबाई जे बोललं जातं ते हेच मंदिर आहे. याच मंदिरामध्ये संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या कीर्तनामध्ये मेलेलं मूल जिवंत केलेलं ते हेच मंदिर आहे. आणि ह्याच मंदिरात आज आमचं दुपारचं जेवण आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, संत रामदास महाराजांनी त्यांच्या चरित्रामध्ये वर्णन केलेलं आहे, ते ह्याच मंदिराचं वर्णन केलेलं आहे जिथे संत तुकाराम महाराजांनी मुलाला जिवंत केलेलं कीर्तनामध्ये. आणि ह्याच मंदिरामध्ये महाराज सतत कीर्तन करत होते. ते तळेगावमध्ये मंदिर आहे. तर बघा त्या मूर्तीवरचं तेज बघा आणि हे पूर्ण त्याला चांदीचं पूर्ण बनवलेलं आहे मागून त्याला पूर्ण मंदिराला त्या. हे बघा, हेच ते मंदिर आहे मित्रांनो आणि तीच ती मूर्ती आहे. बघा त्या मूर्तीवरचं तेज बघा. मित्रांनो, हेच ते मंदिर आहे ज्या मंदिरात महाराजांचं कीर्तन चालू असताना मेलेलं मूल महाराजांनी जिवंत केलं होतं. आणि ते संत रामदास महाराजांनी त्यांच्या चरित्रामध्ये पण सांगितलेलं आहे. त्याचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवीन. त्यांचं जे प्रत आहे, समर्थ रामदासांची दोन जुनी चरित्र आहेत, त्याच्यामध्ये ते प्रत आहे. त्याचा तुम्हाला मी फोटो पण दाखवीन, त्याचं थोडंसं शूट पण करेन मी. तुम्हाला तो मंदिर दाखवतो. तो मंदिर बघा अजून तसंच आहे. त्या मंदिराला जवळजवळ 400-450 वर्ष झाले. तुम्ही मंदिर बघू शकता, मंदिर परिसर बघा. मी तुम्हाला आतमधून पण शूट करून दाखवेन थोड्या वेळाने. आतमध्ये लोक जरा बसलेत प्रवचनासाठी. हे बघा, तर मी तुम्हाला थोड्या वेळानंतर आतमध्ये जाऊन मी दाखवेन तुम्हाला ते मंदिर. अजून तसाच तसा लाकडाचं पूर्ण मंदिर आहे. बघा तेव्हाची मंदिरं कशी होती, काय त्याच्यामध्ये काम केलं त्यांनी पूर्ण लाकडाचं. खूप छान, एकदम जसं तसं एकदम प्रॉपर तसंच ठेवलेलं आहे त्यांनी ते. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम राम.
रामकृष्ण हरी मंडळी, आत्ताच निवृत्ती महाराजांचं कीर्तन संपलं आहे आणि आता कीर्तन संपून आम्ही आता जेवण वगैरे झालं आम्ही कीर्तनाच्या अगोदरच आमचं, आणि आता आम्ही झोपायच्या तयारीला आलो आहे. एक आमचे दादा आहेत ओळखीचे, त्यांच्या घरी. आणि इथे पण अशीच निस्वार्थ सेवा असते. सकाळी उठल्यानंतर गरम पाण्याची, म्हणजे सगळंच गरम पाणी, गरम गरम चाय, ब्रेड बटर वगैरे, ते खरंच खूप वारकऱ्यांची सोय करतात. म्हणजे त्यांना पण माऊलीच्या कृपेने चांगलं उदंड आयुष्य मिळू दे, भरभराटी होऊ दे त्यांची, हीच प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. गुड नाईट, शुभरात्री.